दुकानावर जाईल, तू माघारी आल्यावर आपण भांडवलाचं बघूया.
दुकानावर माणसं आली की सांगाच की तुम्ही.
मी सांगतो त्याच्यामध्ये काळजी करू नको, पण दुकानावर आता तरी जातो. आता दिवस उगवलच, दुकानावर गेलो का नाही की दुकानाचा माल घेतो आणि उद्या तुला भांडवल आणून देतो.
बर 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 बर, चालेल चालेल.
हा चल चल जा.
नमस्कार मंडळी, मला तुम्ही ओळख नसल, माझी ओळख मी सांगतो. मला कोल्हापूरचा खापऱ्या म्हणते. माझा धंदा चोरीचा. आजपर्यंत छोट्या मोठ्या चोऱ्या केल्या आणि फक्त पोटाचं खळगच भरलं. 2 रुपये काय शिल्लक राहिले नाहीत आणि मुलाबाळाचं शिक्षण झालं नाही, घर प्रपंचात व्यवस्थित चालत नाही. झाली चोरी तर 2 घास खायचं, नाही झाली तर उपाशी राहायचे, अशी परिस्थिती आहे. एक जुन्या माणसाची म्हण आठवली, चोरी करायचं तर जन्माची आणि रंडी करायचं तर पलंगाची, यालाच खरा जातीवंत मर्द म्हटलं जातं. आणि अशी जर चोरी करायची म्हटलं तर एकाला 2 माणसं पाहिजे. आपल्या धंद्यातला मोडका तोडका का होईना पण माणूस पाहिजे, त्याशिवाय याची चोरी करता येणार नाही. आणि जर का समजा आपण जर नवीन माणूस घेऊन गेलो तर कुठंतरी नक्की मार खायला लागेल. याच्यासाठी पहिला आपल्या धंद्यातला एखादा मोडका तोडका साथीदार बघावा आणि नंतर आपण धंद्याला बाहेर पडावं. बघूया कोण भेटतंय का.
आयला एकटाच फिरायला लागलोय, शाला रुपया खिशात नाही, पण एकट्याचं धाडस बी होत नाही व चोरी करायला, कोणाचं काय उचलायला. जोडीदार असल्यावर जरा बरं वाटतंय. अरे इकडे साईडला कोण दिसतच नाही, कोण आहे का बघतो जरा हुडकून.
मला म्हणते ती पंढरपूरचा भामट्या. आता ही भामटापणा करा, चोरो करून मार खाऊन मार खाऊन आग दुखायची बारी आली. सकाळपासून नुसता वडापाव नाही. स्टँडवर गेलो, एका एक फिरायला लागलो तर खारे शेंगदाणे खारे शेंगदाणे. मला वाटलं ते मलाच म्हणते खारे शेंगदाणे. त्याला म्हणलं मला 2 पुड्या दे. 2 पुड्या घेतल्या, लागलो वाटायला. म्हणलं इकडे तुझ्या बाण मला भांडवल दिले मी. म्हणलं ह्याचे पैसे कोण द्यायचे? मी म्हणलं तुला काय दे म्हणलं होतं का? तू खारे शेंगदाणे म्हणल्यावर मी खायला लागलो या. त्याला मीठ लावलंय म्हणताना म्हणला खारे शेंगदाणे म्हणतोय. जायला म्हणतोय कुठं डाला मारायचं, पण एकट्याचं काम नाही बाबा, एकाला दोघं कोण तर पाहिजे. पण आता एखाद्याला म्हणलं चल आपण दोघं चोरू करूया, निरमा साबण लावून मला पहिला धुईल. आपल्यातला चाकरीला असा कोणतरी गाठला पाहिजे. बघू जाऊन आहे का? हा जाऊन बघून येतो, बघून येतो.
आईला हे कोण तर बोलतोय हा. त्याला जरा बोलाय गुतवून त्याचे केस चापचाव खर्चापुरतं जाऊन तर माझा आलं. नमस्कार, राम राम.
कसं काय चाललंय?
आहे का बरं?
बरं आहे का?
हो बरं आहे.
अरे यार, हे मला चापटायला लागले. राम राम हो.
राम राम.
अरे माझं केस यायचा वळू तुझ्याकडे. काय रे?
काय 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 म्हणतोय यार?
अरे बस.
काय काय
हा? अरे माझे केस चापतो का रे बेट्या?
आणि तू माझे केस दाखवतो का रे? कोण आहे तू? तू माझे केस दाखवतो यार.
मला ओळखलं नाहीस का?
आणि तो मला कुठं ओळखलाय? तो मला ओळखलाय म्हणजे तू कोण आहे?
तू कोण आहेस?
तू कोण आहे?
अरे तू कोण आहेस?
अरे मी पुण्याचा उचले आहे.
आणि मी फाकड्या पंढरपूरचा भामटे आहे.
अरे बहादरा, दोघे एकाच गाडीत आलो.
यायला एका माणूस म्हणेन बाबा नाही कोणी, मी ज्याला हुडकत होतो ते चालून आला.
एकाला दोघं दोघांची गाठभेट झाली.
आता एक काम करूया,
काय करूया? खर्चाच अवघड झाले.
सकाळच्या मी वडापावावर आहे, चल स्टँडवर जाऊ.
मग आता काय करूया? एसटी स्टँडवर जाऊया का कशावर जाऊया? मग एसटी स्टँडवर.
चल हा एसटी स्टँडवर जाऊया का?
हा कसं करूया?
असं करूया, रेल्वे स्टेशनावर जाऊया का?
रेल्वे स्टेशनावर, रेल्वे स्टेशनावर म्हण.
तिथं जाऊन काय तर कोणा तर उचलून लांब जाऊन खाऊया.
चालतंय, जाऊया.
पहिले खायचंच उचलूया.
चल स्टेशनवर जायचं, चल जाऊ.
चल बरोबर.
हे कोणतं फुकट शंभू बाबूराव आहे? हे चोर नक्की आहे, पण हे खरे चोर आहेत का फुरटे चोर आहेत याची आपण परीक्षा केली पाहिजे. त्याशिवाय आपली ओळख दाखवायची नाही. बघूया हे कोण कोण आहे ते.
बर का, ह्यो कोण तर नक्की पैसेवाला आहे.
अरे साहेबावानी दिसतंय की
साहेबावाले नाही का नालाय का, ते घोड्याचा व्यापारी आहे.
बघा लागा, मग पैसाच की सगळा.
त्याच्या हातात चाबूक बघितलास का?
अरे होईल भाव होय की
ही घोड्याचा व्यापारी असणार आहे. तू एक काम कर, ह्याला जाऊन राम राम घाल.
काय? हा
राम राम घालाय, त्याचं वर हात आलं की हे जर काम मी केलं म्हणून समज.
आणि मग एक बघ
किस पाठ चापतो, तू काळजी करू नको जा.
मग जातो की
राम राम घालते ना, असं राम राम हात
त्याला त्याला बोलायला होतो तुम्ही. अय राम राम, अय पाहुणे राम राम, ए औलाद राम राम. ए अरे इकडे की तो कवा केस चापसायचा आहे?
त्याचा वर हात येऊ दे की वर हात आल्याशिवाय मी काय करतो?
माझं मड पडल्याशिवाय कवा?
न्याय त्याला चापतो, त्याच्या खिशात तुला सुद्धा ठेवत नाही.
तू जाऊन बोल, मला बोल नाही
तू फक्त जाण राम राम घाल, त्याचं काम केलं म्हणून समज.
म्हणतो म्हणतो. ओ राम राम,
त्याचा नुसतं वर हात येऊ दे, त्याला सुट्टीच नाही माझ्यात.
ए वर हात आले हो. पाहुणे राम राम, ए औलाद.
त्याचा वर आला हात येऊ दे माझ्यावर बोलाल कसा आहे ना आलाय का ती अवलच बंद मारायला लागली लागा.
काय नालायक, तुझ्या चोराच्या पोटचा आहेस का लागा?
काय लागा चांगला बोललो होतो की
सर मी फाकड्या बघ आता कसा बोलतो. राम राम हो. आल्या बाया खाऊन बी लई नाही भरायला गड्या. तिथं चापतील का?
लगेच तू बोलला हात वर केला का मी त्याला चापसला.
हा सगळं चापस
सगळं चापस कंच चापस किस नुसतं चापस.
किस.
हा
राम राम हो. ए ए लगा बोल के खाऊन पडी जा. आज तुझी घाल की कवा चापताय जाईल
त्याचा हात वर होते की
कशाला आणि माझं मड पाडायला.
मग मगाशी माझ्या
थांब जरा, ह्यो आपल्याला जे मारायला लागलाय.
त्याचं काय कारण आहे?
थांब जरा, ह्याला विचारतो
कोण साहेब बी आहे का?
कोण रे तो हरामखोर बेशरम?
काय झालं? ए अरे अरे ना मला चापता लागला काय झालं?
कुणाच काय उचललाय?
कोणी आर कोण
का घाबरलाय? इथं का थांबलाय? बेशरम नालायक हलकट.
आर कवा चापताय जाय?
काय रे, कुणाच काय उचललाय?
कोण कोणी कोण घाबरले?
का घाबरलाय? इथं का थांबलाय?
आर पण कोण घाबरलाय तो? हे थांबे,
कोण घाबरलाय?
कवा चापताय जाय?
अरे तुमचा हानाहानी चालू आहे, मला चापू देते.
तो पाणी बघा पुढे रे.
हा
काय रे
कुणाच काय उचललाय?
सगळंच नाही
कुणाचं पाकिट हल्ला?
आता मला पाहुणा
कुणाचं उचललाय?
वा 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 वा.
आला का हे ना का न्याट केली पण?
अरे मला हाणायला लागलाय, ओळख नाही पाळत.
होय,
नाव काय तुझा? गाव कोणता?
माझं नाव मी मी ह्याला
तालुका कोणता? जिल्हा कोणता? कुठून आला? धंदा काय करतो? इथं का थांबला?
आव
अरे बोल की.
काय बाईली तू भाग बोलायचा आहे. माझं तोंड सुद्धा उघडू दिलं लागा चुकी केली आज.
मग कधी बोलणार नाही?
आर तुला सांगूच तर माहिती नाही.
सांग ना.
मला ओळखलंस?
नाही ओळखलं.
मी पुण्याचा आप्पासाहेब देशमुख आहे.
आप्पासाहेब
हा जगा हाना निभार दिसतोय बरं का. नाही नाही, मी पंढरपूरचा भामटे आहे.
बामट्या
थांबा थांबा थांबा, आता रस्ता
बामट्या अरे बामट्यागिरी करता म्हणजे चोऱ्या करता, हराम चोऱ्या करतो.
अरे
तुला उचला पुढं.
तो काय नेट केले रे?
अरे नाव काय तुझा?
माझं नाव हा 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 हा.
गाव कोणता? तालुका कोणता? जिल्हा कोणता? कुठून आलास? धंदा काय करतोस? इथं का थांबला? अरे बोल की.
कधी का तू येळभर बोलायला लागले, मी सांगायचं का बा?
तू कधी बोलणार आहे?
हा, माझं नाव रुबाब,
बोल.
मी पुण्याचा उचले.
इकडून हाणे
याला एका रट्ट्यातच गुंता करतो इकडे.
लय लगा
त्याला विचारतो, हे आम्हाला जे हाणायला लागला हे कुठला सावा याला विचारतो.
एवढा कोण आहे, लय डान असेल त्याने.
इकडे आम्ही शहाणा आहे तर तू शहाणा हो.
का
आम्हालाही तू हाणायला लागलास, तू कोण आहेस?
म्हणजे मला ओळखलं नाही?
का तुझ्या टीव्हीवर लेबल लावले काय? हे बाग हे बाग,
ए, वाकडं बोलायचं नाही, नाहीतर अंगाची चमडी काढली.
आर तू कोण आहेस? तू कोण आहेस?
मी कोण आहे?
हा
अरे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा आणि पुणे 5 जिल्हे मला ओळखतात. आणि हरामखोरा तू मला विचारतोय, मला विचारतोय.
आर थांब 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 थांब, लगा 5 जिल्हे याला ओळखतात म्हणल्यावर मग ओळखला गाड्या.
कोण अधिकारी आहे का काय गड्या कळना.
बहुतेक मला वाटतंय फौजदार साहेब आहे काय.
साहेब
मग हे फौजदार साहेब तर नाही लगा, 5 जिल्हे ओळखतात म्हणल्यावर मग ओळखले त्यांनी. 5 जिल्हे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर. आता हो तुम्ही शिंग बोलताय का नाही हो?
अरे मला माहित आहे का तू कोण आहे?
अरे मी सिंह घोळत त्याला समजावतात.
हे बी नाही ती बी नाही, नेमकं आहे कोण?
ती शिंग बोलत नाही,
अरे बाबा मी सिंह घोळत नाही.
अरे कानातला मळ काढत असेल रे.
कानातला मळ काढतोय आता, ही मळ काढायचा ड्रेस आहे का?
काय बोलायची अक्कल आहे का?
अरे मग तू कोण सावा आहेस?
म्हणजे माझी ओळख सांगायला हवी आणि माझी ओळख सांगितल्याशिवाय तुम्हाला काय समजणार आहे?
हा काय करणार आहे? बरोबर आहे.
अरे मला कोल्हापूरचा खापऱ्या म्हणते ती.
हे तुझ्या
खाली वाटून गेला तूच मारी कुशाल इळभर मार्क मारायला लागला, आम्हाला लय साधू बसले.
नेम नाही, नेम नाही, डोक्या बसून त्याला खाली आहे, खाली आहे. इकडं तुझ्या काठीत काठीत घालतो आता.
अरे हे तुझे बाई
बायला मोबाईल मग एका
मोबाईल आहे
अरे लगा नवा हँडसेट घेतला होता म्या. नवा ह्याला काय म्हणते ते? हा हँडसेट हँडसेट
काय झालं काय त्याला लग्न केली, लग्न केली काय?
हे घे,
तर काय दे का इकडं
हे घे तुझा. आणि ते दुसरा इथे राहू दे माझ्यावर.
नवा तू कोण आहे म्हणलास?
मी कोण आहे?
हा
मी कोल्हापूरचा खापऱ्या.
खापऱ्या
माझ्या का ह्यो बी आपल्या डब्यातला आहे.
लगा तिघ भावभाव झालो आपण.
तर काय काय
एक जणा ठेवा, एकाला दोघं, दोघाला तिघं झालो.
काय करूया? होय होय,
आता आपण कुठेही गल्ला माराय मोकळे झालो.
आता आताच्या आता करायचंच काम.
आता पंढरपूरची वारी चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
देवळ देवळ पालख्या निघते, त्यावेळेला आपण तिघांनी दिंडीत जायचं.
येते येते.
आणि वारकरी काय करते, अंगावचे दाग दागिने पैसे वगैरे काढतात, गाठोडं बांधतात, एक जागेला ठेवतात आणि एक माणूस त्या ठिकाणी बसवतात आणि बाकीचे आंघोळीसाठी जातात.
हा, बाय बाय.
त्यावेळेला मी काय करेन, पेढ्याचा पुडा घेईन, तिथं येईल, ओ प्रसाद घ्या प्रसाद घ्या म्हणून ते बसलेला माणूस आहे त्या गबाळाजवळ, त्याला बोलून मी माझ्याकडे घेईन.
AI tool आहे, आपोआप बंद होतोय, काय करू नका. म्हणजे आहे ना ते मोबाईल सगळा बंद होतोय, पण कॅमेरा चालू राहतो.
हा,
तो माणूस उठून माझ्याकडे आला की तुमच्या दोघांपैकी एकानं कुणीतरी ते गबाळ उचलायचा.
याला म्हणायचं हा,
बर.
तो गबाळ उचलायचं.
आणि मी मरू चंद्रभागेतच पुरतेले मरू.
नाही,
अरे रे येडायच, मी नदीच्या पलीकडे आहे, तिथं मला कवा मिळते ऐकू.
नदीच्या काठावर तो असेल, तो नदीतून पार, हा, आणि डायरेक्ट तो संजय नगरला थांबायचा,
पटकन पळत, हा पळत येऊन तुझ्याकडे देतो.
माझ्या हातात गबाळ पडलं, मी हल्लोच बघ तिथनं
पटलं,
डायरेक्ट संजय नगर.
डायरेक्ट संजय नगर.
आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र यायचं, समान हिस्से करून वाटून घ्यायचं आणि आपण त्या मार्गाला लागायचं.
चला.
ते गल्ला मारल्याला वाटायचं मी
नाही का तर मग
तर एकट्यानंच मड्यावर घालून घेते ती. हा, आणि आम्ही मार खावा का गावल्यावर?
मग जाऊया. नाही तरी असं करा, ही चोरीचा धंदाच नको.
काय, मग काय करूया?
आल्या का मार खाऊन मार खाऊन लगा अंगात एक हाड राहिलं नाही.
बर,
ए गावल्यावर जीवच मारते नको ती.
असं करूया, आपण नुन्यात जाऊया.
काय कुणाच्या
पुण्यात कसं शिरड का ते पुण्यात नव पुण्यात
हा, पुण्यात जाऊया, काय तर धंदा करूया.
काय धंदा करतो?
तिथे काय तरी जाऊन काय तर पोटा उदरनिर्वाह करायचा.
काम धंदा, काम धंदा करूया.
हा हा
MIDC मध्ये काम करू, 4 रुपये मिळतील त्यात पोटाचा उदरनिर्वाह करू.
होईल का?
आणि काम धंदा करीत असताना तिथं कंपनीच्या गल्ल्यावरती बिल कधी निघतंय, कधी येतंय, कधी जातंय ह्याच्यावरती आपण लक्ष ठेवू आणि गल्ला मारू आपण.
हा हा, भात कंपनीला ड्रापच हाणायचा.
हा चालतंय.
ए बरं का, ए बाब्या,
आपण पुन्हा काय जवळ आहे का?
पुन्हा जवळ नाही लागा, चार पैसा पाहिजे.
मग पैसे किती आहेत तुझ्याजवळ?
पैसा पाहिजे
तुझ्याकडे किती आहे?
आहे तर माझ्याकडं 500 रुपये.
आणि इकडं तुझं दे रे.
आईला माझ्याजवळ पैसे होते रे, 5 नोटा होत्या हिच्या आईला.
मग
काय झालं, आमची आई मला म्हणली गव्हांची यात्रा आहे म्हणली, तमाशा बघायला जातोस काय?
बर,
मग तमाशा बघायला आलो होतो रात्री.
हा,
त्याच्या आईला त्यातल्या 2 नोटा खर्चून गेल्या त्या.
पाचातल्या दोन खरचल्या,
होय, आता 5तल्या 2 गेल्यावर खाली किती राहिले?
खाली 3 राहिले ना.
आईला मग खाली 3 आहे का?